नमस्कार मंडळी, बरं चाललंय का? तर signature dish of Maharashtra म्हणजेच झुणका भाकरी, पिठलं भाकरी. तर हा आहे पिठल्याचा प्रकार म्हणजे झुणका भाकरी. झुणका आणि पिठलं यामध्ये डिफरन्स असतो, तर तेच आज आपण बनवणार आहोत बघा, जी की महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची खूप फेमस अशी डिश आहे बघा ही झुणका भाकरी. तर चला सुरुवात करूया. पटकन एक मोठा कांदा घ्यायचा आहे, तो असा छोटा कट करून घ्यायचा आहे बघा. कांद्याचा वापर जास्तच करायचा आहे. त्यानंतर चार पाच हिरवी मिरची आपण यामध्ये कट करून घालत आहोत. स्पेशली झुणक्यामध्ये लाल चटणीसुद्धा वापरली जाते बघा. मिरची शक्यतो स्किप करतात, पण मी इथं मिरचीसुद्धा ॲड करत आहे, थोडीशी स्पायसी म्हणून. कोथिंबीरचा सुद्धा वापर करायचा आहे. कोथिंबीर खूप जास्त वापरायची आहे, ज्याने की आपल्या झुणक्याला एक नंबर अशी टेस्ट येईल. कढीपत्तासुद्धा लागतो बघा. एक पूर्ण लसणाचा कांदा आपल्याला वापरायचा आहे. लसूणसुद्धा आपण एकदम कुटून घेऊया खलबत्त्यामध्ये. एकदम पेस्ट वापरायची नाही, तर असा थोडासा मोठाच ठेवायचा लसूण. एकदम महाराष्ट्राची शान असलेला झुणका भाकरी हा प्रकार आज आपण बघणार आहोत बघा. तर चला पटकन झुणका बनवून घेऊया. कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे बघा. चला मोहरी आणि जिरीसुद्धा तडतडली आहे बघा. जिरे आणि मोहरीची फोडणी बसली. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कांदासुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे बघा. कांदा, मिरची आता हे मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे ते कांदा असा सॉफ्ट झाला पाहिजे, थोडासा कलर चेंज होतो त्याचा. आता बारीक कुटलेला लसूण आपण ॲड करूया यामध्ये. लसणानं आपल्या झुणक्याला मस्त अशी टेस्ट येते बघा. आता कांदा थोडासा सॉफ्ट झालेला दिसतोय, यामध्ये आपण हळद ॲड करूया. मीठसुद्धा ॲड करायचं आहे चवीपुरतं. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आता याच्यामध्ये आपण लाल चटणीचा वापर करणार आहोत बघा. साधारण झुणक्यामध्ये लाल चटणीच यूज केली जाते. मी तर मिरची पण वापरलेली आहे. आता यानंतर आपल्याला एक वाटी बेसन यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. या तेलामध्ये आपल्याला बेसन परतून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडंसं भाजून घ्यायचं आहे यामध्ये, म्हणजे ते सगळे मसाले वगैरे जे आहेत ते बेसनाला मस्त लागतात आणि टेस्ट भारी येते. आणि आपलं बेसनसुद्धा भाजून निघतं. तर पहा या तेलामध्ये मस्त मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. एकदम लो फ्लेम ठेवायचे आहे बघा, नाहीतर हाय फ्लेमवर ते करपतं. आता भाजून झालं आहे, यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही तर पाण्याचा असा भपका मारायचा आहे, थोडं थोडं करून असे दोन तीन वेळा भपका मारायचा, जेणेकरून ते जे बेसन पीठ आहे ते असं शिजून निघतं. झुणका बनवताना बेसन हे असं थोडं थोडंसं पाण्याचा भपका मारूनच सॉफ्ट केलं जातं. साधारण झुणका हा वाफेवरच शिजवला जातो बघा, त्यामध्ये जास्त पाणी ॲड करायचं नसतं. तर पहा आपलं पाणी ॲड केलेलं मी दोन तीन वेळा याच्यावर पाण्याचा असा भपका मारलेला आहे. आता झाकून ठेवला आहे बघा पाच मिनिट आणि आपलं झुणका रेडी झालेला आहे. वरतून कोथिंबीर घालूया आणि असंच आणखीन पाच मिनिट वाफेवर ठेवायचं आहे. याच्यासोबत आपल्याला मस्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवायची आहे. आता इथं मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे बघा. झुणका भाकरी हा महाराष्ट्राचा एकदम फेमस असा प्रकार आहे, पदार्थ आहे. पटकन भाकरी बनवून घेऊया. चला आपली भाकरीसुद्धा रेडी झालेली आहे. मस्त बाजरीची भाकरी, त्यासोबत झुणका, कांदा आणि हिरवी मिरची. इथं आपला झुणका भाकरी रेडी झालेला आहे बघा. मस्त एक नंबर अशी रेसिपी, महाराष्ट्राची शान झुणका भाकरी. आणि जेव्हा कधी दुसरी भाजी खाण्याचा कंटाळा येतो, म्हणजे तोंडाला चव नसते, तेव्हा अशा मस्त असा झुणका आणि भाकरी आपण खाऊ शकतो. तर पहा आपली ही डिश रेडी झालेली आहे आणि महाराष्ट्राची खूप फेमस अशी डिश आहे बघा. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप इझी आहे. आणि पिठलं आणि झुणका यामध्ये डिफरन्स असतो. पिठलं हे असं पातळ असतं आणि झुणका हा असा घट्ट असतो चटणीसारखा. आणि हे आपण प्रवासामध्ये सुद्धा वापरू शकतो, दोन दिवस टिकलं जातं, हे खराब होत नाही. तर चला पटकन आपल्या रेसिपीला शेवटी लाईक करा आणि चवीची सफर आणि बरंच काही या यू माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. मस्त खा आणि स्वस्त रहा.